आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रयत्नाला यश. सिल्लोड सोयगाव बसस्थानकास मिळणार विविध नवीन सुविधा. आज दिनांक 18 मार्च संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, आमदार अब्दुल सत्तार यांच्या पाठपुराव्याला यश आले असून सिल्लोड सोयगावला नवीन बसेस देण्यासह येथील बसस्थानकांच्या विदर्भासंदर्भात मुंबई येथे बैठक संपन्न झाली. सिल्लोड येथे बसस्थानक येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत रस्ता देण्यासाठीही परिवहन विभागाची मंजुरी. सिल्लोड सोयगाव येथील बसस्थानकांचा विकास करण्यासह आगारास नवीन बसेस देण्यात यावे, तसेच इतर मागण्यासंदर्भात आमदार अब्दुल सत्तार यांनी वेळोवेळी विभागाकडे पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने आज दिनांक 18 मार्च रोजी सदरील विषयाबाबत परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांच्या दालनातून आमदार अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकारात्मक भूमिका घेत प्रवाशांना व अधिकाऱ्यांना विविध सूचना देण्यासाठी राज्य प्रशासन कटिबद्ध असून सिल्लोड आणि सोयगाव बसस्थानकाच्या आवश्यक विकास कामे करण्यासाठी निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही यावेळेस त्यांनी दिली. या बैठकीस परिवहन विभागाचे महासंस्थापक स्थापत्य दिनेश महाजन, महाव्यवस्थापक वाहतूक नितीन मैंद, महाव्यवस्थापक नियोजन व पणन गिरीश देशमुख, विभागीय अभियंता श्रीमती आचार्य, वाहतूक नियंत्रक छत्रपती संभाजीनगर सचिन क्षीरसागर आदी अधिकाऱ्यांची यावेळेस उपस्थिती होती.